मी आता ह्या ठिकाणी पॅन घेतलं आहे. हे कोलंबी आहे ना, पाव किलो कोलंबी घेतलेली आहे आणि ती बॉईल केलेली आहे. हे बघा, असे साधेच, काहीच मीठ वगैरे काही घातलेलं नाही, साधे बॉईल केलेलं आहे. आता ते मी थोडं कट करून घेते, कापून घेते. थोडेसे छोटे छोटे पीस करते. हे बॉईल केलेले आहे. ह्या पद्धतीने मी हे सर्व तुकडे करून घेते. आणि तुम्ही बासमती तांदूळ पण घेऊ शकता. मी ह्या ठिकाणी आता कोलमचं घेतलेलं आहे, वाडा कोलमचे तांदूळ आहे, त्यामुळे मी कोलंबी भात बनवते. नाही बिर्याणी वगैरे असं काही नाही आहे. मी अशाच पद्धतीने सगळं काढून घेते, कापून घेते तुकडे. हे कढई तापलेले आहे, थोडंसं तेल घालते, 2 तेल आपण आपल्याला पाहिजे तेवढं टाकू शकतो, नेहमी घेतात तेवढं. आता मी 3 चमचे तेल घातलेले आहे अंदाजे, 3 चमचे इथं. मी कांदे 3 कांदे घेतलेले आहेत, ते पण कापून ठेवले. 3 कांदे कापले. आता 1 चमचा तूप घालते.
ह्या ठिकाणी एक टॅमॅटो घेतलेला आहे मोठा, तो पण मी आता ह्याच्यामध्ये टाकते. कांद्यामध्ये फ्राय करून घेते. आणि ह्याच्या खड्या मसाल्यामध्ये पूर्ण 10 मसाला खडा मसाला टाकलेला आहे, कारण त्याच्यामध्ये काळं मिरी जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, 10-12 असं काळं मिरी घेतलेलं आहे, थोडंसं जिरं, हे सगळं आपण हे मी आता फोडणीला घातलेलं आहे ते. आता मी कोलंबी आहे ते घेते.
आता ते मी भात घालणार आहे ना, ह्याच्यामध्ये टाकणार आहे, त्यामुळे मी आता पातेलं घेतलेलं आहे. आता हा जो कांदा टॅमॅटो आणि खडा मसाला घेतलेला आहे फोडणीला, ते ह्याच्यामध्ये टाकते पातेल्यामध्ये. आता ह्या ठिकाणी मी ही जी बॉईल केलेली कोलंबी आहे ती घेतलेली आहे, पाव किलो कोलंबी घेतलेली आहे मोठी, ती आता मी बॉईल करून घेतलेली. ती पण कांदा पण परतून घेते मी, त्याच्यामध्येच ते टाकलेले आहे आणि तुकडे करून घेतलेले आहे. एक शिटी कुकरला घेतलेली आहे, किंवा तुम्ही असं असं शिजवू शकतो, सुट्टा सुट्टाच आहे बघा. तो आता मी याच्यामध्ये घालते. ठीक आहे. मी या ठिकाणी कोलंबचे घेतलेले आहे, कारण आपण कोलंबी भात बनवत आहे ना, बिर्याणी वगैरे नाही आहे, हे साधं सिंपल भात. आता कोथिंबीर टाकते थोडीशी, याच्यावर झाकण घेते. बघा 5 मिनिटं झालेली आहे, भाताला वाफ आलेली आहे चांगली. आता ह्या ठिकाणी भात तयार झाले, कोलंबी भात तयार झालेला आहे बघा, एकदम सुटसुटीत झालेला आहे. 5 मिनिटं मी ते शिजत ठेवलं, त्यानंतर फोडणी दिल्यानंतर आता आता बघा कोलंबी भात तयार झालेला आहे.
अगदी सोपी रेसिपी आहे.